श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, राज्यात उद्या सर्वांना सुट्टी जाहीर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी किंवा सरकारी योजनांचे फॉर्म भरण्यासाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी किंवा शासनाच्या GRसाठी टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. उद्या देशभरात जन्माष्टमीचा उत्सव आहे. या ठिकाणी काही राज्यात सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत, काही राज्यात सुट्ट्या जाहीर केलेल्या नाहीत. तर महाराष्ट्र राज्यात कुठल्या ठिकाणी सुट्ट्या असणार आहेत, कुठल्या जिल्ह्यात शाळा कॉलेज बंद असणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात संपूर्ण तपशील. तर बघा, शालेय सुट्टी, शाळा कॉलेजला उद्या सुट्टी आहे की नाही, त्याचप्रमाणे राज्यात देशात सुट्टी आहे की नाही याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. जन्माष्टमी 2024 26 ऑगस्ट रोजी देशभरात साजरे केला जाणार आहे. हा शुभ हिंदू सण धर्मातील एक महत्त्वाची व्यक्ती असलेल्या भगवान कृष्णांच्या जन्माचे प्रतीक आहे. हा उत्सवाचा भाग आहे. देशभरात आणि राज्यात देखील उत्सवाचे वातावरण असते. याच संदर्भात भारतातील अनेक भागांमध्ये शाळा, महाविद्यालय आणि बँका बंद असतात. उत्तर प्रदेशात विशेषतः मथुरा येथे जेथे भगवान कृष्णांचा जन्म झाला आहे आणि वृंदावन येथे जेथे त्यांचे बालपण गेले आहे तेथे या सणाला विशेष महत्त्व आहे. तर आई तुळजाभवानी, स्वामीचरणी, ईश्वर नारायण शंकरचरणी, गणपतीचरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी. नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, महाराष्ट्रात कुठल्या ठिकाणी सुट्ट्या असणार आहेत याचा पूर्ण चार्ट तुम्हाला मी दाखवतोय. तर बघा, हे काही राज्य आहेत ज्या ठिकाणी सुट्ट्या दिलेल्या नाहीत, जसं त्रिपुरा येथील आगरतळा, मिझोरम येथील आयझॉल, महाराष्ट्रामधील जे बेलापूर आहे त्या ठिकाणी सुट्टी नसणार आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकमध्ये बेलगावी, कर्नाटकमध्येच बेंगलुरू, मध्य प्रदेश भोपाळ, आसाममध्ये गुवाहाटी, मणिपूरमध्ये इम्फाळ. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आणखीन एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी सुट्टी नाहीये, अरुणाचल प्रदेशमध्ये इटानगर, केरळमध्ये कोची, नागालँडमध्ये कोहिमा, महाराष्ट्रातील मुंबई आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी सुट्टी जाहीर नाहीये. बाकी उर्वरित ठिकाणी महाराष्ट्रात शाळा कॉलेजला किंवा बँकांना सुट्ट्या आहेत. दिल्लीमधील नवी दिल्ली, गोवा, पणजी, केरळमध्ये तिरुवनंतपुरम या ठिकाणी सुट्टी नाहीये. बाकी आता महाराष्ट्रात जर विचार केला तर 3 ठिकाणी जसं की बेलापूर असेल, त्यानंतर नागपूर आणि मुंबई या ठिकाणी सुट्टी जाहीर केलेली नाहीये उद्या, परंतु उर्वरित ठिकाणी महाराष्ट्राच्या शाळा कॉलेज बँकांना सुट्टी असणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. या सुट्टींबाबत आणखीन पण ज्या सुट्टीचा अधिकार हा जिल्हाधिकारी जे असतात प्रत्येक जिल्ह्याचे त्यांच्याकडे दिलेला असतो, त्यामुळे आणखीन पण अपडेट येऊ शकते आणि संध्याकाळपर्यंत जिल्हा अधिकारी त्यांचे कलेक्टर डिक्लेअर सुट्टी त्यांच्या हातात ज्या असतात त्या डिक्लेअर काही ठिकाणी करू शकतात. त्यांच्या हातात ज्या कलेक्टर डिक्लेअर 3 सुट्ट्या असतात त्याच्यापैकी ते करू शकतात. त्यामुळे अपडेट जशी आपल्याकडे येईल तर काही मी तुम्हाला कळवेल. सध्या तरी महाराष्ट्रात 3 ठिकाणी या ज्या शासकीय सुट्ट्या आहेत त्याचप्रमाणे याच्यामध्ये जाहीर झालेल्या नाही आहेत. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.